नमस्कार, मी सतीश रुपवते. आपण पाहत आहात BBS news network. नेहमीप्रमाणे आपण विविध विषयांवरती चर्चा करत असतो. चर्चेचे मुद्दे वेगवेगळे असतात. या वेळी मुद्दा आहे 2 मार्च काळाराम मंदिर प्रवेश. आपल्यासोबत युनायटेड पार्टी चे तानसेनभाई नन्नवरे आहेत. तानसेनभाईंशी आपण चर्चा करणार आहोत की 2 मार्च काळाराम मंदिर प्रवेश बाबासाहेबांनी कशासाठी केला होता आणि हा प्रवेश करताना बाबासाहेबांना काय अडचणी आल्या, हा प्रवेश झाला नसता तर काय झालं असतं आणि हा प्रवेश केल्यानंतर आता काय परिस्थिती आहे. आपल्यासोबत तानसेनभाई नन्नवरे आहेत. तानसेनभाई नमस्कार, BBS न्यूजमध्ये आपलं स्वागत. तानसेनभाई, काळाराम मंदिर प्रवेश हा बाबासाहेबांनी 2 मार्च या दिवशी केला होता. मात्र 2 मार्च जी परिस्थिती होती ती बाबासाहेबांना अभिप्रेत होता असं की मला एकदम सरळ मार्गाने मंदिरामध्ये प्रवेश मिळेल असं बाबासाहेबांना अभिप्रेत होतं. मात्र तसं झालं नाही. 2030 पासून तर प्रवेश घेण्यापर्यंत बाबासाहेबांना ज्या अडचणी आल्या, तर याविषयी आपल्याला काय अपेक्षित आहे सांगणं.
सर्वप्रथम आमचे मित्र, ज्येष्ठ पत्रकार आणि सुप्रसिद्ध फुले शाहू आंबेडकरी विचारांचे वारसदार आयुष्यमान सतीश रुपवते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि अत्यंत धाडसी, अत्यंत जोखीम असा हा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. ज्या व्यवसायाला आज भांडवलदार लोकांनी कब्जात घेतलेला आहे आणि अशा परिस्थितीत सतीश रुपवतेसारखा एक दलित मागासवर्गीय समाजातला कार्यकर्ता जनतेच्या प्रबोधनासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहे. मी अत्यंत मनापासून त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या माध्यमातून मी तमाम जनतेला विनंती करतो की सतीश रुपवतेचं चॅनल याला आपण मदत केली पाहिजे. आर्थिक मदत करा, सक्रिय मदत करा, त्यांचे सबस्क्राईब व्हा आणि हा चॅनल जिवंत ठेवा अशी माझी विनंती आहे. ज्या निमित्तानं सतीश रुपवते साहेबांनी मला इथे बोलवलं तो काळाराम सत्याग्रहाचा स्मृती दिवस. मी असं मानून चालतोय की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात अस्पृश्यांचा नव्हे पण मानव मुक्तीचा लढा जो सुरू केला आणि त्या मानव मुक्तीच्या लढ्यामध्ये काळारामाचा मंदिर हा एक मैलाचा दगड आहे. काळाराम मंदिराचा सत्याग्रह हा आंबेडकरी आंदोलनाचा कणा आहे आणि त्यामुळे मी या सत्याग्रहाकडे फार गंभीरपणे आणि वेगळ्या नजरेने बघतो. खरं पाहिलं असता 1927 सालामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाडांची नाशिक येथे भेट झाली आणि त्या भेटीनंतर बाबासाहेबांनी दादासाहेब गायकवाडांना भीमा कोरेगाव येथील 1 जानेवारी 28 रोजीच्या सभेला आमंत्रित केलं. दादासाहेब गायकवाड तिथे गेले भीमा कोरेगावला आणि बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व, बाबासाहेबांचं वक्तृत्व बघून कर्मवीर भाऊराव गायकवाड भारावून गेले होते. त्यानंतर मग प्रसंग आला महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचा. बाबासाहेबांनी महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला हाक दिली आणि तेच झालं. बाबासाहेब कर्मवीर दादासाहेब गायकवाड महाडच्या चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करण्यासाठी निघाले आणि त्या तत्कालीन जिल्हा कलेक्टर यांनी बंदी हुकूम आणला आणि असं सांगितलं की काळाराम महाडचं चवदार तळं हे सार्वजनिक तळं नसून खाजगी मालकीचं आहे आणि त्यामुळे आपल्याला इथे पाणी पिता येणार नाही, सत्याग्रह करता येणार नाही. खरं म्हणजे त्यावेळी दादासाहेब गायकवाड यांनी खूप आग्रह धरला, काही झालं तरी आम्ही आता रिकाम्या हाताने जाणार नाही, काही झालं तरी आम्ही काहीतरी केल्याशिवाय जाणार नाही. आणि मग शेवटी एका धुरंधर नेत्याप्रमाणे बाबासाहेबांनी एक मध्यम मार्ग काढला. बाबासाहेब म्हणाले, भाऊराव तुम्हाला काहीतरी करून जायचं आहे ना, मग चला आपण उद्या मनुस्मृतीचं दहन करूया. मनुस्मृतीचं दहन केलं भाऊरावांच्या समाधानासाठी म्हणा किंवा त्यांना शांत करण्यासाठी म्हणा, आणि मग बाबासाहेब मागे लागले त्या महाडच्या चवदार तळ्याच्या मालकीची संदर्भामध्ये. आणि त्या संदर्भामध्ये मुंबईच्या कोर्टामध्ये बाबासाहेबांनी याचिका दाखल केली, त्याचं काम सुरू होतं. दरम्यानच्या काळात भाऊराव गायकवाड जे भारावून गेले होते त्यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी सार्वजनिक पाणवठ्यावर सत्याग्रह सुरू केले. जसं उमराळे आहे, दिंडोरी आहे, चांदवड आहे, या नाशिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या खुद्द नाशिकमध्ये सार्वजनिक पाणवठ्यावर सत्याग्रह करायचा प्रयत्न केला. अनेक ठिकाणी संघर्ष झाला, अनेक ठिकाणी अटकाव झाला, उमराळ्यामध्ये दगडफेक झाली आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचा तो उत्साह दिवसेंदिवस वाढत गेला. आणि मग दादासाहेब गायकवाड यांनी ठरवलं की आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. आणि मग नाशिक रोडच्या देवळाली गावामध्ये माननीय भालेराव गुरुजींच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की आपण अस्पृश्यांनी काळारामाच्या मंदिरामध्ये प्रवेशाचा सत्याग्रह करायचा. आणि त्याप्रमाणे देवळाली गावामध्ये ज्या विहित गावामध्ये जी बैठक झाली त्या विहित गावाच्या बैठकीचा वृत्तांत बाबासाहेबांना पाठवला. बाबासाहेबांनी काळाराम मंदिराच्या प्रवेशाला मनाई केली, विरोध केला. बाबासाहेब म्हणाले की बघा भाऊराव, एक तर आपण महाडच्या चवदार तळ्याच्या मालकीसाठी लढत आहोत आणि असं लढत असताना महाडची चवदार तळ्याची मालकी जर आपण सार्वजनिक सिद्ध करू शकलो नाही तर आपल्याला पुन्हा सत्याग्रह करता येणार नाही. आणि त्यातल्या त्यात पुन्हा तुम्ही काळारामाचा सत्याग्रह करून अडचणीमध्ये भर घालण्याचा प्रयत्न करत आहात. आणि बाबासाहेब असे म्हणाले की त्याहीपेक्षा मला <clears throat> 1931 सालामध्ये होणाऱ्या लंडनच्या गोलमेज परिषदेची तयारीची खूप मोठी जबाबदारी आहे आणि गोलमेज परिषदेमधून मला अस्पृश्यासाठी बरंचसं काही मागायचं आहे, बरंचसं काही करायचं आहे आणि त्यामुळे तुम्ही कृपा करून हा काळारामाचा सत्याग्रह तुम्ही पोस्टपोन करा. त्यानंतर मग अनेक पत्रव्यवहार झाले, भाऊराव गायकवाड दादासाहेब बाबासाहेबांचे अनेक वेळा संवाद झाले आणि मग शेवटी भाऊरावांनी बाबासाहेबांना शेवटची विनंती केली की तुम्ही फक्त सत्याग्रहाला सुरुवात करा, या सत्याग्रहाचं वैचारिक नेतृत्व करा आणि तुमच्या लंडन येथील कार्याला जी काय मदत लागेल ती सर्व मदत आम्ही तुम्हाला नाशिकच्या काळारामाच्या सत्याग्रहाच्या काळात आम्ही तुम्हाला ती मदत करू. या एका अटीवर परमपूज्य बाबासाहेबांनी भाऊराव गायकवाडांना काळारामाच्या मंदिराच्या सत्याग्रहाला परवानगी दिली आणि ठरल्याप्रमाणे 2 मार्च रोजी नाशिकच्या काळारामाच्या सत्याग्रहाची मिरवणूक निघाली. नाशिकच्या राजवाड्यामध्ये मोठी सभा झाली. त्यानंतर वाकडी बारव, दादासाहेब फाळके चौक, भद्रकाली, घास बाजार, गाडगेबागा चौक आणि आता जो मेन रोड आहे म्हणजे जुनी महानगरपालिकेचं कार्यालय आहे तिथपर्यंत मिरवणूक आली. त्या मिरवणुकीवर दगडफेक झाली. पुढे ती मिरवणूक रामकुंडापर्यंत पोहोचली, काळारामापर्यंत पोहोचली, पण तिथे देखील महाडच्याच प्रकारची पुनरावृत्ती झाली आणि ते देखील काळाराम मंदिर हे देखील सार्वजनिक नसून खाजगी मालकीचं आहे अशा प्रकारचा दावा नाशिकचे कलेक्टर यांनी केला. मग पुन्हा बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं की ही पेशव्यांनी बांधलेले मंदिर आहे, हे सार्वजनिक मंदिर आहे, जनतेसाठी बांधलेलं मंदिर आहे, ही कोणाची खाजगी मिळकत नाही. त्यावर कलेक्टरने निर्णय घेऊन असं सांगितलं आणि काळारामाच्या मंदिर प्रवेशाच्या सत्याग्रहाला सुरुवात झाली. ही प्रवेशाला सुरुवात करण्यापूर्वी परमपूज्य बाबासाहेबांची आयडिओलॉजी, बाबासाहेबांचं मानव मुक्तीचं, अस्पृश्यांच्या मुक्तीचं जो आंदोलन होतं त्या आंदोलनाचा जो इन्फ्रास्ट्रक्चर होता, जो मूळ गाभा होता, तो असा होता की बाबासाहेब असे म्हणत होते की तुम्ही मुसलमानांचं वेगळं अस्तित्व कबूल करून पाकिस्तानची निर्मिती करत आहात.
तुम्ही शिखांचं वेगळं अस्तित्व कबूल करून पंजाबचा सुभा मंजूर करत आहात, परंतु या देशामध्ये 1/5 लोकसंख्या असलेला अस्पृश्य समाज दुर्दैवानं हिंदू म्हटला जातो आहे. त्यांना सार्वजनिक ठिकाणी पाणी प्यायची परवानगी नाही, शाळेमध्ये शिक्षण घेण्याची परवानगी नाही, रस्त्यांनी चालण्याचा अधिकार नाही, सार्वजनिक ठिकाणी चहा पिण्याचा अधिकार नाही. अत्यंत महारोगापेक्षा हीन आणि दीन आयुष्य जो जीवन जो अस्पृश्य समाज जगत आहे, त्या अस्पृश्य समाजाला त्याचं वेगळं अस्तित्व कबूल करून त्यांचे वेगळा जादा राजकीय अधिकार मिळाले पाहिजे, हा बाबासाहेबांच्या संपूर्ण संघर्षाचा मूळ पाया होता आणि तो महात्मा गांधींनी हेरला होता. महात्मा गांधींनी अशी भूमिका घेतली की माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी अस्पृश्य समाजाला हिंदू धर्मापासून वेगळा होऊ देणार नाही. अस्पृश्य हा हिंदू धर्माचा अविभाज्य भाग आहे. महात्मा गांधींनी इतकी टोकाची भूमिका घेतली आणि मग कर्मवीर दादासाहेब गायकवाड बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा गांधीला प्रश्न विचारला, बाप दाखवले तर श्राद्ध कर. जर आम्ही हिंदू असू तर आम्हाला काळारामाच्या मंदिरात प्रवेश मिळाला पाहिजे. ज्याप्रमाणे मुसलमानांना मस्जिदमध्ये जाण्याचा अधिकार आहे, शिखांना गुरुद्वारा जायचा अधिकार आहे, ख्रिश्चनांना चर्चमध्ये जायचा अधिकार आहे, मग अस्पृश्य हिंदू आहेत असं तुम्ही म्हणतात आणि मंदिरामध्ये प्रवेश नाही. हे एका तत्वज्ञानावर काळारामाच्या मंदिराचा सत्याग्रह झाला आणि या दरम्यान 5.5 वर्ष हा सत्याग्रह चालला. 5.5 वर्षामध्ये अनेक प्रसंग आले, अनेक संघर्ष झाले, अनेक तोडगे निघाले, अनेक मध्यम मार्ग निघाले, परंतु काळारामाचं दर्शन काय बाबासाहेबांना, दादासाहेब गायकवाडांना आणि <clears throat> अस्पृश्य समाजाला झालं नाही. आणि मग शेवटला अनेक प्रयत्न करून, अनेक प्रकारच्या मनधरणी करून परमपूज्य बाबासाहेबांनी सांगितलं होतं की काळारामाचा सत्याग्रह आम्ही त्या देशातल्या हिंदू बांधवांच्या मतपरिवर्तनासाठी करत आहोत. पण तसं न होता मंदिर प्रवेशाला विरोध होत गेला, वाढत गेला आणि अखेर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी भाऊराव गायकवाडांना पत्र लिहून सांगितलं की मिस्टर भाऊराव, साक्षात प्रभू रामचंद्राने खाली येऊन जरी सांगितलं तरी देखील आपल्याला मंदिरात प्रवेश मिळणार नाही. आणि माझी अशी खात्री झाली, बाबासाहेब म्हणतात माझी अशी खात्री झाली की आपण आता खडकावर डोकं आपटण्यात काही अर्थ नाही, मंदिर प्रवेशाचं आंदोलन आता आपण कायमचं स्थगित करूया. आणि त्यानंतर 5.5 वर्षानंतर काळाराम मंदिराचा सत्याग्रह स्थगित झाला, तो कायमचा झाला. आणि त्यानंतर जी परिस्थिती निर्माण झाली, अशी परिस्थिती निर्माण झाली की आम्ही हिंदू आहोत, आम्हाला मंदिरात प्रवेश नाही, काळारामाचा दरवाजा 5.5 वर्ष बंद राहतो, साक्षात रामाला कुलपामध्ये बंद केलं जातं. अस्पृश्य समाजामध्ये एक भावना निर्माण झाली की जो देव आम्हाला दर्शन देत नाही त्या धर्मात राहायचं कशाला.
आणि मग धर्मांतराची चळवळ सुरू झाली. ती चळवळीचा वृत्तांत बाबासाहेबांना वेळोवेळी कळवण्यात आला. काही अस्पृश्य लोक मुसलमान धर्म स्वीकारला, काही नाशिकच्या अस्पृश्यांनी शीख धर्म स्वीकारला. अशा परिस्थितीत बाबासाहेब आंबेडकरांनी कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या मार्फत नाशिकच्या जनतेसाठी एक पत्र लिहिलं. तर बाबासाहेबांनी सांगितलं की आपल्याला हिंदू धर्मामध्ये मंदिरात प्रवेश मिळत नाही आणि त्यामुळे हिंदू धर्मात राहण्यामध्ये आपल्याला काही जास्त स्वारस्य नाही. आपण हिंदू धर्म सोडणार आहोत, नवीन धर्म स्वीकारणार आहोत, पण कृपा करून घाई करू नका, घाईगर्दीमध्ये निर्णय घेऊ नका. आपण या सर्व बाबतीमध्ये अत्यंत गंभीरपणे आणि अत्यंत व्यवस्थितपणे विचार करून निर्णय घेणार आहोत. तरी देखील अस्पृश्य बांधव बाबासाहेबांचं पत्र देखील मान द्यायला तयार नव्हते. शेवटी अखेर बाबासाहेबांनी भाऊरावांना सांगितलं की भाऊराव, एक काम करा, तुम्ही सभा लावा, मी येतो. आणि मग ती सभा 14 ऑक्टोबर 1935 रोजी नाशिक जवळील येवले मुक्कामी झाली. ज्या सभेत बाबासाहेबांनी जाहीर केलं की हिंदू म्हणून जन्माला आलो जे माझ्या हातात नव्हतं, पण हिंदू म्हणून मरणार नाही हे माझ्या हातात आहे, मी हिंदू म्हणून मरणार नाही. असा त्या काळारामाच्या आंदोलनाची पार्श्वभूमी आहे.
समजा बाबासाहेबांना जर सरळ प्रवेश दिला असता काळाराम मंदिरामध्ये तर त्यावेळी बाबासाहेबांची जी धर्मांतराची भूमिका असती, या भूमिकेवरती आपलं काय मत आहे? म्हणजे बाबासाहेबांनी धर्मांतर केलं असतं किंवा धर्मांतर केलं नसतं. 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं. 1935ला आपण सांगितलं आता की येवल्यात त्यांनी घोषणा केली की मी धर्मांतर करीत आहे, कारण आपल्याला मंदिर प्रवेश नाकारतायत, आपण हिंदू म्हणून जन्माला आलो, हिंदू म्हणून मरणार नाही, पण आपल्याला हिंदूंची वागणूक देत नाही, आपल्याला मंदिर प्रवेश करू देत नाही. जर सरळ प्रवेश झाला असता, तत्कालीन जे कलेक्टर आहे त्यांनी बाबासाहेबांना सांगितलं असतं की आपण बाबासाहेब जा रामाचं दर्शन घेऊ शकता, तर मग त्यावेळेस परिस्थिती काय असती? म्हणजे धर्मांतर झालं असतं की नसतं? म्हणजे बाकीचे जे लोक आहेत, शीख, ईसाई, ख्रिश्चन, मुसलमान, बाबासाहेबांनी कोणता धर्म स्वीकारला असता किंवा बाबासाहेबांनी बुद्ध धर्मच का निवडला मग?
नाही, आपला प्रश्न योग्य आहे, संदिग्ध आहे. मी यावर आपल्याला एकच खुलासा करू इच्छितो की भगवान बुद्धाचा धम्म घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या करोडो अस्पृश्यांवर, दलितांवर जेवढे उपकार केले, त्याहीपेक्षा सर्वात जास्त, सर्वात मोठा उपकार बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाच्या धम्माची दीक्षा देऊन या देशातील समस्त हिंदू बांधवांवर केलेले आहेत.
बाबासाहेबांनी हिंदू धर्मावर जर सूड उगवायचा असेल, अपमानाचा बदला घ्यायचा असता, ज्या धर्मानं, ज्या धर्माच्या परंपरेनं, ज्या धर्माच्या पुराणानं माणसासारख्या माणसाला गुलाम करून टाकलं, त्या धर्मावर सूड घ्यायचा असता तर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाच्या ऐवजी दुसऱ्या एखाद्या धर्माची दीक्षा घेतली असती. कल्पना करा, जर बाबासाहेबांनी मुसलमान इस्लाम धर्म घेतला असता, हैदराबादचा निजाम, दिल्लीचे बडे इमाम सगळे बाबासाहेबांकडे 24 तास त्यांच्या मागे मागे राहायचे. बाबासाहेब ते आमच्या धर्मात या, बाबासाहेब ते आमच्या धर्मात या. त्याच वेळेस या देशावर राज्य करणाऱ्या ब्रिटिश सरकार जे ख्रिश्चन धर्मीय होतं, ते ख्रिश्चन धर्मीय लोक देखील बाबासाहेबांना विनंती करत होते, बाबासाहेब तुम्ही आमच्या धर्मामध्ये या, आम्ही तुम्हाला हे देऊ, आम्ही तुम्हाला हे करू, आम्ही तुमच्या समाजाला हे करू, ते करू. त्याच वेळेस अत्यंत नवीन असलेला शीख धर्माचे लोक देखील बाबासाहेबांकडे आले. बाबासाहेबांना सांगितलं, माटुंग्याचं खालसा कॉलेज चावी बाबासाहेबांच्या हातात दिली. बाबासाहेब हे कॉलेज तुम्ही तुमच्या समाजाच्या मुलांसाठी आम्ही तुमच्या ताब्यात देत आहोत, आपण शीख धर्म घ्या. बाबासाहेबांनी मुसलमान धर्म घेतला नाही, शीख धर्म घेतला नाही, ख्रिश्चन धर्म घेतला नाही. जर मुसलमान धर्म घेतला असता तर मी तुम्हाला विश्वासपूर्वक सांगतो की 1947 सालामध्ये या देशाची फाळणी झाली नसती. हिंदुस्थान पाकिस्तान असे देशाचे दोन तुकडे झाले नसते. कल्पना करा, जर या देशाचा अस्पृश्य समाज ज्याला हिंदू धर्मानं छळलेलं आहे, अपमानित केलेलं आहे, जर तो मुसलमान झाला असता तर आज फार मोठी भयानक परिस्थिती झाली असती. आणि म्हणून परमपूज्य बाबासाहेबांना हिंदू धर्माच्या विरोधी, हिंदू धर्माचा शत्रू, हिंदू धर्माचा मारेकरी अशा एका पद्धतीतून बघितलं जातं किंवा अशा प्रकारे बाबासाहेबांची इमेज उभी करायचा प्रयत्न केला जातो, ते अत्यंत चुकीचे आहे. <clears throat> बाबासाहेबांनी हिंदू धर्मावर प्रचंड प्रेम केलेलं आहे. 35 साली बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली, मी हिंदू धर्मात जन्मलो पण हिंदू मरणार नाही. पण 52 सालामध्ये बाबासाहेबांनी हिंदू धर्माच्यासाठी, हिंदू धर्मियांच्या हितासाठी, हिंदू धर्मियांच्या कल्याणासाठी हिंदू कोड बिल तयार केला. बाबासाहेब पंडित नेहरूच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले एका अटीवर. बाबासाहेबांनी नेहरूंना स्पष्ट शब्द सांगितलं होतं, मी तुमच्या मंत्रिमंडळात काम करेन, माझी एकच अट आहे की मला माझ्या बुद्धीनं माझ्या यांनी काम करायची परवानगी पाहिजे, आणि 2, माझ्या कामात कोणाचा हस्तक्षेप कामा नये, आणि 3, आपण मला शब्द दिला पाहिजे की हिंदू कोड बिल मी संसदेमध्ये संमत करून घेतो. आणि हे तिन्ही वचनाची आश्वासन दिल्यानंतर पंडित नेहरूच्या मंत्रिमंडळामध्ये बाबासाहेब कायदे मंत्री म्हणून सामील झाले. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल तयार केलं, ते नेहरूंना दाखवलं आणि नेहरूंनी सांगितल्याप्रमाणे शब्द दिला होता की हिंदू कोड बिल मी कसंही करून संसदेत मंजूर करून घेईल. परंतु दुर्दैवानं या देशातल्या हिंदूंचं दुर्दैव, या देशातल्या तमाम भारतीय जनतेचं दुर्दैव, पंडित नेहरूंनी बाबासाहेबांनी तयार केलेलं हिंदू कोड बिल संसदेमध्ये येऊ दिलं नाही आणि हिंदू कोड बिलावर चर्चा होऊ दिली नाही. बाबासाहेबांचा राजीनामा बाबासाहेबांनी जो खाजगीरित्या पंडित नेहरूंना दिला होता तो राजीनामा पंडित नेहरूंनी मंजूर करून घेतला. संसदेमध्ये जेव्हा लोक खासदारांनी ओरड केली की बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या राजीनाम्याविषयी बोलायची त्यांना परवानगी दिली पाहिजे, तेव्हा नेहरूंनी सांगितलं की आंबेडकरांनी खासदार पदाचा मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे, आता त्यांना सभागृहामध्ये येता येणार नाही. आणि मग पुन्हा ओरड झाली तेव्हा परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरूंना जी खाजगी पत्र लिहिली होती हिंदू कोड बिलच्या संदर्भात, ती सगळी बाबासाहेबांनी स्पष्ट शब्दात लिहिलं होतं की मिस्टर नेहरू, आपण मला शब्द देऊनही हिंदू कोड बिल तुम्ही सादर करण्यास जाणून बुजून हेतू पुरस्कार टाळाटाळ करत आहे आणि माझी अशी खात्री झाली आहे की तुम्हाला हिंदू कोड बिल येऊ द्यायचं नाही आहे आणि म्हणून संसदेमध्ये सादर केला. तेव्हा देखील संसदेने सांगितलं यावर तुम्ही खाजगी पत्रव्यवहार संसदेमध्ये सादर करण्यासाठी पंडित नेहरूला प्रश्न विचारला की आपण डॉक्टर आंबेडकरांची परवानगी घेतली आहे काय, त्यावर देखील नेहरूंनी चकार शब्द केला नाही. मला हे सांगायचं होतं की 35 सालामध्ये हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा करणारे बाबासाहेब 52 सालामध्ये मंत्रिपदाचा राजीनामा देतात हिंदू कोड बिलसाठी. ज्या हिंदू कोड बिलामध्ये हिंदू स्त्रियांना विधवा पुनर्विवाहाचा अधिकार दिला, हिंदू स्त्रियांना वडिलांच्या पतीच्या मालमत्तेमध्ये अधिकार दिला, हिंदू स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला, हिंदू स्त्रियांसाठी ज्या ज्या काही गोष्टी केल्या, बाळंतपणाची रजा असो, त्यांच्या पुनर्विवाहाची असा महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी, हिंदू महिलांच्या कल्याणासाठी बाबासाहेबांनी ते हिंदू कोड बिल तयार केलं.
मेडिकल लीव्ह आहे.
दुर्दैवानं बाबासाहेबांचं कोड बिल आलं नाही, पण बाबासाहेबांनी तयार केलेलं हिंदू कोड बिल टप्प्याटप्प्याने मात्र या देशामध्ये संमत झालं. आणि यावर मला असं म्हणायचं आहे की जर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांना आणि दादासाहेब गायकवाडांना नाशिकच्या काळारामाच्या मंदिराच्या सत्याग्रहामध्ये सत्याग्रहाची वेळ नसते आली, त्यांचा प्रवेश जर नाकारला नसता तर काय परिस्थिती निर्माण झाली?
हिंदू कोड बिल तयार नसतं झालं, करायची गरज नसती,
हिंदू कोड करायचं तयार नसतं झालं. कदाचित मी असं म्हणायची हिंमत करेल की धर्मांतराची घोषणा देखील 35 मध्ये झाली नसती, कदाचित ती 52 नंतर केली असती, कदाचित ती 56 नंतर केली असती, ही सगळं होऊ शकलं असतं.
धर्मांतर झालं नसतं.
महत्वाची गोष्ट अशी आहे की हिंदू कोड बिल न आणण्यामागे हिंदू धर्मीय महिलांवर अन्याय करणारा जे पद्धत होती, धर्मशास्त्र होते, त्याच्या विरोधात बाबासाहेबांनी बंड केलं आणि हिंदू धर्माच्या सुधारणेसाठी प्रयत्न केले. बाबासाहेबांनी हिंदू धर्माच्या सुधारणेसाठी प्रयत्न केले. बाबासाहेबांनी हिंदू धर्माच्या संशोधन केलं. रिडल्स ऑफ राम आणि कृष्णा हा बाबासाहेबांनी संशोध केला, परंतु कुठे छापलं नाही हो, प्रकाशित नाही केलं. यासाठी नाही केलं की हिंदू धर्माचा मारेकरी, हिंदू धर्माचा शत्रू ही माझी इमेज लोकांसमोर उभी राहता कामा नये. आणि ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाने बाबासाहेबांचं अप्रकाशित साहित्य प्रकाशित करण्याचा निर्णय घेतला, ते रिडल्स ऑफ रामाकृष्ण आलं, मोठा गदारोळ माजला होता. तर अशा पद्धतीनं परमपूज्य बाबासाहेबांना हिंदू धर्माचा द्वेष्टा, हिंदू धर्माचा शत्रू म्हणून जे प्रोजेक्ट केलं जाते ते चूक आहे आणि ते गैर आहे, अन्यायकारक आहे. हे सांगण्यासाठी येत्या 2 मार्चला जो नाशिकला काळाराम मंदिर सत्याग्रहाचा स्मृतिदिवस साजरा होत आहे, त्या तमाम सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी, त्याचबरोबर काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाच्या निमित्तानं या सत्याग्रहाची एक वैचारिक चर्चा घडावी यासाठी आम्ही एक परिसंवाद देखील आयोजित केलेला आहे. त्या परिसंवादामध्ये अनेक नामवंत लोकांना भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशचे कार्यकारी अध्यक्ष सुप्रसिद्ध माननीय विचारवंत रवींद्र चव्हाण, आमच्या शिवसेनेची मुलुख मैदानी तोफ, खांदेचा राजा, खांदेचा वाघ, बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक गुलाबराव पाटील, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई, ज्यांचं नाशिक हे आजोळ आहे आणि त्यांचे आजोबा बाळासाहेब देसाई, कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि आमच्या नाशिक जिल्ह्याचे भाऊसाहेब हिरे, ही तीन मूर्तीची मैत्री ही राज्यामध्ये प्रसिद्ध होती. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीमध्ये, महाराष्ट्र राज्याला सुजलाम सुफलाम करण्यामध्ये देसाई, गायकवाड, हिरे या तिघांचं फार मोठं योगदान आहे. आणि म्हणून साताऱ्याचे राजे शंभूराजे पालकमंत्री आम्ही त्यांना देखील आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर मालेगाव या गावात मध्यवर्ती ठिकाणी त्यावेळचे पालकमंत्री दादासाहेब भुसे यांनी परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं जे अति भव्य दिव्य स्मारक उभं केलेलं आहे, त्या स्मारकाच्या निमित्त दादा भुसेंचा आम्ही सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर BJP पक्षाचे नेते मंत्री नामदार गिरीश महाजन यांना देखील आमंत्रित केलेलं आहे. आमच्या नाशिकचे आमदार देवयानी फरांदे ज्यांच्या मतदारसंघाचा कार्यक्रम होत आहे त्यांना देखील आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे नांदगावचे लोकप्रिय आमदार सुहास कांदे साहेब यांना देखील आमंत्रित केलेलं आहे. आणि त्यामुळे हा जो 2 मार्चचा नाशिक येथे जो आयोजित कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला या सर्व विषयावर वैचारिक चर्चा आणि विचारमंथन होणार आहे. आपल्या माध्यमातून माझे तमाम जनतेला, कार्यकर्त्यांना, राजकीय कार्यकर्त्यांना, सामाजिक क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांना, धार्मिक क्षेत्रातल्या काम करणाऱ्यांना या ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण परिसंवादाला, चर्चेला आपण प्रचंड संख्येने उपस्थित राहावे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपल्याला जी काही शक्य होईल ती मदत करावी. जय भीम, जय महाराष्ट्र.
तर हे होते तानसेनभाई नन्नवरे यांनी आपल्याला स्पष्टपणे परखड मुलाखत दिलेली आहे. त्यांचं असंही मत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू विरोधी नव्हते, त्यांना मंदिरात प्रवेश दिला नाही किंवा त्यांच्या ज्या समाजाच्या जातीच्या अस्पृश्य लोकांना जी वागणूक दिली जात होती ती वागणूक दिली जाऊ नये, त्यांना माणुसकीची आणि माणसासारखी जी वागणूक द्यावी अशी वागणूक द्यावी असं बाबासाहेबांचं मत होतं. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर या ज्या समाजाची प्रगती आहे ही समाजाची प्रगती आपण पाहत आहोत. याच समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काळाराम मंदिर 2 मार्चचा सत्याग्रह प्रवेश हा अतिशय गुण्यागोविंदाने साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि अविरतपणे हा 2 मार्चचा कार्यक्रम साजरा होत राहील याबद्दल शंका नाही. मी आपली रजा घेतो. पुढच्या भागात भेटूया. नमस्कार.
Shankar Education Society's Dr. Gujjar Subhash High School, English Medium, Hindi Medium, Junior College of Commerce and Science, Devlali Camp, 422401. Admissions open, Nursery to 10th for English and Hindi Medium, 11th and 12th Commerce and Science. We the Subhashites guide the students from ABCD to great achievements.